सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
समय समय आणि हे पण घे.
तर बाप्पा चाललेले आहेत बारामतीला. तुम्ही थोड्याच वेळामध्ये बघितलं असेल बाप्पांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालाय.
मोरगंटी.
तर बारामतीच्या ताई आहेत, त्यांनी गोड अशी बाप्पांची मूर्ती घेतली मोदकासोबत, बघू शकता तुम्ही. खूप क्यूट असे बाप्पा आहेत आणि आता ताईकडे निघालेले बारामतीला. तर ताईने हे मोदकवाले घेतलेत. तर ताईंनी भरपूर खरेदी केली. तर ताईंना विचारलं की ताई तुला बाप्पा नाही घ्यायचे का? तर ताई म्हणली हा, तुझ्या चॉईसनं कोणतेही बाप्पा पाठवून दे. तर बघा हे गाई वासरूवाले बाप्पा आहेत, वासराची आणि गाईची नटखट मस्ती चालली आहे. गोड असे बाप्पा आहेत बरं का. हे ताईंनी दोन घेतलेत. त्याचबरोबर बघा ताईची ऑर्डर तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल.
आणि कामाक्षी दिवा.
ताईंची ऑर्डर बघा मोठी आहे, त्यामुळे व्हिडिओ करतोय. आणि बघा हे ताईंनी एक कमळ सहस्त्र कमळदल रांगोळी साचा घेतलाय. माता लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय आणि त्याच्यामध्ये त्यांचा वास असतो, असं हे सहस्त्र कमळदल छोटू. त्याचबरोबर ताईंनी एक गोपद्म घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी लक्ष्मी पाऊल घेतलंय. त्याचबरोबर एक कमळ घेतलाय, ज्ञानकमळ घेतलंय आणि तुळशी वृंदावन. हे ताईंचे शुभ चिन्ह असणारे सगळे रांगोळी साचे आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी हा लक्ष्मीचा दिवा घेतलेला आहे, खूप सुंदर असा आहे. पूजा केली ताईंचा हा अष्टलक्ष्मी दिवा आहे बरं का. हा सगळ्यात मोठा साईज जो माझ्या देवघरामध्ये बघता तो आहे. तर ह्याची विधिवत पूजा केलेली आहे अष्टलक्ष्मी दिव्याची ताईंच्या. त्याचबरोबर ताईंनी प्युअर शुद्ध महालक्ष्मी तुपाचे गाईचे डब्बे हे तीन घेतलेले आहेत. एक तास दहा मिनिटं चालणाऱ्या तुपाच्या वातीचे डब्बे ताईंचे हे तीन आहेत. त्याचबरोबर ताईंनी बघा शंख चक्र आणि नाम, शुभचिन्ह असणारे शंख चक्र नाम शंख चक्र असे हे दिवे घेतलेले आहेत. त्याचबरोबर ताईंनी एक छोटीशी समय घेतलेली आहे आपल्याकडून. त्यासोबत ताईंनी एक अगरबत्तीचं स्टँड घेतलेला आहे आणि हा घंटी दिवा, हा घंटी दिवा सुद्धा ताईंचा ऑर्डरचा आहे. त्याचबरोबर ताईंनी कुंचन सेवेसाठी एक चांदीचा शिक्का घेतलाय, कुंचन त्यांचा मागच्या ऑर्डरमध्ये गेलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी गोड अशा बाप्पांच्या मूर्त्या घेतल्या. बघा बाप्पा किती गोड बसलेत मोदक धरून आणि खूप गोड आहे. आत्ताच पूजा केली, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ. तर या बाप्पांच्या मूर्तीचं बुकिंग चालू आहे, कारण हे खूप गोड आहेत. आपल्या घरामध्ये किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचे असेल तरी सुद्धा ठेवण्यासाठी घरामध्ये सुद्धा खूप छान आहेत. तर ह्या मूर्त्यांचं काम कोरीव आहे, तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता. पंधराशे सोळाशे रुपयाला तुम्हाला ऑनलाईन ह्या मूर्त्या मिळतात, पण आपल्याकडं एवढी कॉस्ट नाही आहे. एकदम योग्य दरामध्ये तुम्हाला आम्ही घरपोच पाठवतो. त्यासोबत बघा ह्याचं काम आणि फिनिशिंगला खूप महत्त्व आहे बरं का. पायामध्ये बघा बाप्पांच्या पैंजण आहे, हातामध्ये कडा आहे, प्रॉपर ह्याचं काम केलंय बरं का. आणि हे रेझिनचं आहे, वॉशेबल आहेत. त्यासोबत ही बघा गाई वासरासोबतचे जे बाप्पा आहेत ते पण किती गोड दिसत आहेत बघा. तर हे सगळे ताईंकडे चाललेले आहेत बरं का. तर अपर्णा ताई तुम्ही सुद्धा एक ओपनिंगचा आम्हाला शॉर्ट व्हिडिओ छोटासा बनवून द्याल की तुमच्या घरी बाप्पा आणि पूजा साहित्य सुखरूप पोचलं. तर ही बघा ही गाय वासराची जी मूर्ती, वासरू आणि बाप्पा त्यांची सुद्धा ही गोडशी मूर्ती आहे बघा. खूप क्यूट आणि गोड दिसत आहेत बाप्पा. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर अशी बारामतीच्या ताईंची बाप्पासोबतची खूप छान अशी मोठी ऑर्डर आहे. तर बाप्पा आता बारामतीला ताईंकडे जाण्यासाठी विराजमान झालेले आहेत.
तर ताईसुद्धा आपल्याला छानसा एक व्हिडिओ बनवून पाठवतीलच. ताईंनी एवढी शॉपिंग केली. बारामती अपर्णा ताई असं त्यांचं नाव आहे. त्यांनी स्वामींची एक फोटोची मूर्ती मोठी घेतली, वस्त्र घेतले, त्यासोबत ताईंची ही शॉपिंग आहे, दिवे वगैरे. तर बाप्पा खूप गोड दिसत आहेत. बाप्पांची माया कशी करतोय बघ शुभम, बाप्पांची माया कर. हा असं कर, कसं हात लाव बाप्पांना, बाप्पांना हात लाव, हा कर. आ कसे गोड गोड बाप्पा आहेत बघा बरं, खूप खूप क्यूट बाप्पा आहेत बरं का. ताईकडे निघाले. तुम्हाला जर अशी बाप्पाची सुंदरशी मूर्ती हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे eight zero eight zero nine three two four, फक्त मेसेज करा. त्याचबरोबर वेबसाईट आपली चालू झाली, फक्त वेबसाईटवरती बाप्पांच्या मूर्ती आणि कुंचन अपडेट केलेला नाहीये, लवकरच होईल. स्वामी मूर्ती डॉट कॉम अशी आपली वेबसाईट आहे, त्याच्या थ्रू सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. त्याच्यात किंमत डिटेल्स तुम्हाला बघायला मिळते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.